आणि अशातच महायुतीचा सरकारचा बहुप्रतीक्षित मंत्रिमंडळ विस्तार येत्या शनिवारी म्हणजे चौदा डिसेंबर रोजी होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनीच ही माहिती दिली आहे. राज्यात सध्या मुख्यमंत्री आणि दोनच उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झालाय आणि त्यामुळे सर्वांनाच इतर मंत्री कधी शपथ घेणार याची उत्सुकता लागली आहे. मात्र याचं उत्तर आता अजित पवारांनीच दिलंय. दुसरीकडे मंत्रिमंडळ विस्ताराचा कोणताही तिढा नसल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी स्पष्ट केलंय.
cabinet expansion को लेकर बात हुई है, अभी पोर्टफोलियो डिसाइड नहीं हो पाया,
नहीं, cabinet expansion के बारे में बात हुई, चौदह तारीख को एक्सपेंशन है. नहीं, cabinet expansion के बारे में बात हुई, चौदह तारीख को एक्सपेंशन है.
नहीं हो पाया.
मंत्रिमंडळाच्या विस्ताराचा कुठलाही तिढा नाही आहे. अजितदादा त्यांच्या कामाने आले आहेत, मी माझ्या कामाने आलेलो आहे आणि आत्ता लगेच शिंदेजींचं इथे काम नसल्यामुळे ते आलेले नाही आहेत. त्यामुळे ते मुंबईत आहेत, आम्ही दिल्लीत आहोत. म्हणजे कालपासनं आजपर्यंत माझी अजितदादांची दिल्लीत भेट देखील झालेली नाही आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.